कामगार आयुक्तालयासमोर प्रहारचे आंदोलन राज्य शासनाच्या नव्या परिपत्रकांचा निषेध करत पहार जनशक्ती पक्षाच्या कामगार संघटनेने अमरावतीत सहाय्यक आय। कामगार आयुक्त कार्यालयासमोर फाशी आंदोलन सुरू केले आहे हे आंदोलन सोमवारपासून सुरू असून शनिवार पर्यंत ठोस निर्णय न झाल्यास आंदोलन तीव्र करण्याचा इशारा देण्यात आला आहे महाराष्ट्र शासनाने सुरक्षा रक्षकांच्या भरती संदर्भात नवीन परिपत्रक जाहीर केले आहे या परिपत्रकानुसार शैक्षणिक पात्रता तसेच शारीरिक चाचण्यांमध्ये बदल करण्यात आले आहेत या बदलामुळे सध्या कार्यरत असलेल्या रोजगार धोक्यात येण्याची शक्यता आहे याच पार्श्वभूमीवर पहार संघटनेने आंदोलनाची हाक दिली आहे जिल्हाध्यक्ष छोटू महाराज वसू यांनी सांगितले की हे परिपत्रक मागे घेतले नाही तर हजारो सुरक्षा रक्षक बेरोजगार होतील त्यामुळेच आम्ही फाशी आंदोलनाच्या माध्यमातून आमचा विरोध नोंदवित आहोत प्रहार संघटनेने आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशारा दिल्याने निर्णय घेण्याचे आव्हान निर्माण झाले आहे मी महाराज प्रहार संघटना आज या ठिकाणी जे फाशी आंदोलन मान्य कामगार त्यांच्या दालनासमोर यांच्या ऑफिसच्या बाहेर आज ठरवलेलं होतं गेल्या गेल्या महिन्यामध्ये सुरक्षा रक्षकांच्या विषयी एक नवीन जी आर शासनाने काढलेला होता त्या जी आरमध्ये अतिशय अटी अतिशय जाचक आहे आणि त्या शिक्षणाच्या अटी म्हणा किंवा त्यांच्या ग्राउंडच्या अटी ह्या अतिशय जाचक असल्यामुळं त्या काही तीन वर्षापासून चार वर्षापासून सुरक्षारक्षक काही कार्यरत आहे जे प्रायव्हेटमध्ये आहे किंवा कुठेतरी ते कार्य ते सेवा देत आहे परंतु अशा चार पाच वर्षापासून कार्यरत असणाऱ्या सुरक्षारक्षकाला त्या मुलांना हा जी प्रमाणे कुठेच त्यांचा फायदा होणार नाही ते त्या सुरक्षा रक्षकामध्ये लागू शकणार नाही म्हणून या ठिकाणी आमचं असं म्हणणं होतं की जुना जी प्रमाणेच तुम्ही या सर्व सुरक्षा रक्षकाची mm. नियुक्ती करा त्यांच्यावर नियुक्तीचे जे काही कार्यवाही आहे त्या जुन्या जी आरप्रमाणे करा ज्या जुन्या जी आरप्रमाणे जर केले तर हे सर्व सुरक्षा रक्षक जे चार वर्षापासून पाच वर्षापासून जे सेवा देत आहे त्यांना सर्वांना न्याय मिळेल परंतु या कामगार ऑफिसचं निष्क्रिय धोरण एवढं आहे की महाले आणि सय्यद जेव्हा इथे कामगार उपायुक्त आणि अध्यक्ष होते त्यांनी गेल्या नऊ महिन्यापासून या अमरावतीच्या कामगार ऑफिसमध्ये अध्यक्षपदाची कुर्ची खाली ठेवली दोन वेळा आले आले आठ दिवस राहिले आणि सुट्टीवर गेले त्यामुळं दोन हजार तेवीसपासून यांच्या फायली ज्या तिथे धूळ खात पडलेल्या आहे त्या फायलीवर कार्य कार्यवाही झाली नाही त्यामुळे या सर्वांचं नुकसान होत आहे या सर्व बेरोजगार मुलांचं नुकसान होत आहे जे तीन चार वर्षापासून सेवा देत आहे तुट तुटपुंज्या पगारामध्ये एका सुरक्षा रक्षकानं तर शेवटी आत्महत्या केली आणि आज दुसऱ्या सुरक्षा रक्षकांनी प्रशन करून आत्महत्या करण्याचा प्र प्रयत्न केला या सर्व गोष्टींचा जाब विचारण्याकरता आणि जुन्या ज्याप्रमाणे या सर्वांना नियुक्ती देण्याकरता आज आज या ठिकाणी आम्ही फाशी आंदोलन आयोजित केलेलं होतं परंतु मा आयुक्त मॅडम ज्या आहे वाघमारे मॅडम यांनी सांगितलं की आम्ही तुमचा सर्व ज्या मागण्या आहे त्या आम्ही प्रशासनाला पाठवू मुंबईला पाठवू कामगार मंत्रालयात पाठवू आणि आजच्या आजच तो प्रस्ताव तयार करून पॉझिटिवली तुमच्या ज्या मागण्या आहे जुन्या जी यांना आदेश द्या यांना नियुक्ती द्या ह्या ही जी मागणी आहे ही आम्ही आजच्या आज त्वरित ईमेल करून ते शासनाला पाठवित आहे आणि म्हणून आम्ही या सर्वांनी आज निर्णय घेतला की शुक्रवारपर्यंत या सर्व गोष्टीवर निर्णय जर झाला नाही या सर्व कामगारांना न्याय जर मिळाला नाही तर शनिवारी आम्ही आंदोलनाची तीव्रता वाढू आणि आंदोलन वेळेवर कोण्या प्रकारचे होईल ते प्रहार स्टाईलने आम्ही ठरवू ठरू स्टाईलने आंदोलन करू धन्यवाद